नमस्कार शेतकरी मित्रांनो, Vijay Suryavanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे 1000 ते 3800, सरासरी 2000 रुपये. चांदवड 651 ते 2322, सरासरी 1550. सांगली 500 ते 3500, सरासरी 2000. कामठी 3500 ते 4500, सरासरी 4000. नाशिक 900 ते 2451, सरासरी 1851. पिंपळगाव बसवंत 850 ते 2525, सरासरी 1750. मुंबई 500 ते 2900, सरासरी 1700. फलटण 700 ते 4700, सरासरी 2250. सोलापूर 300 ते 4300, सरासरी 1700. नागपूर 1200 ते 2400, सरासरी 2100. कळवण 500 ते 2255, सरासरी 1600 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.